नुकतीच पंढरपूर इथं आमसभा पार पडली. या आमसभेत आमदार समाधान आवताडे, राजू खरे, अभिजीत पाटील आणि बाबासाहेब देशमुख उपस्थित होते. या आमसभेत ग्रामीण भागाबरोबरच शहरातीलही विविध प्रश्नांवर जनतेनं आवाज उठवला होता. माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या कार्यकर्त्यांनी यावर चांगलाच थयथयाट केला असून या आमसभेत चर्चेला आलेल्या विषयांवर आक्षेप नोंदवलाय. या संदर्भात काल दिनांक 3 मार्च रोजी परिचारकांच्या कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषद घेत विद्यमान आमदार राजू खरे आणि अभिजीत पाटील हे माजी आमदार प्रशांत परिचारक यांना लक्ष्य करून त्यांच्यावर टीका करी आहेत आणि ही टीका आम्ही सहन करणार नाही असा राग अळवलाय.
संबंधित नेत्यांना काय सांगाल?
राजकीय द्वेषापोटी विरोधकांनी परिचारकावर टीका केलेली आहे, कारण मुळात आमसभेमध्ये पंढरपूर शहराचे प्रश्न घेताच येत नाहीत, कारण त्यासाठी नगरपालिकेची स्वतंत्र प्रणाली आहे. कुठलाही पंढरपूरचा टॅक्स पेयर नागरिक असो, टॅक्स भरणारा नसला तरी तो नगरपालिकेच्या नगरसेवक नगराध्यक्षाला विकास कामाला जाब विचारू शकतो. आमसभा जी असती ती फक्त ग्रामीण भागातल्या लोकांसाठी असती. आज बघितलं तुम्ही, औदुंबर पाटील असतील, आमचे मोठे मालक सुधाकर पंत परिचारक असेल, तर त्यांनी कधीही वैयक्तिक एकमेकावर टीका केल्या नाहीत. विकासाच्या मुद्द्यावर ते नेहमी बोलत असेल. आज काय झालं की परिचारकाचं नाव घेतल्याशिवाय तुम्हाला झोपच लागत नाही. आणि नेहमी एक बघा तुम्ही की आंब्याच्या झाडाला लोक दगडं मारतात, लिंबोळीला कुठं चिंचला लोक दगडं मारत नाहीत, कारण ज्याच्याकडे विकास आहे, माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांनी शहरासाठी काय केलं आहे आज तुम्हाला जर तुम्ही विचारलं तर त्याची यादी वाचून दाखवू आम्ही. त्या पंढरपूर शहरासाठी खूप मोठं त्यांचं योगदान आहे. आणि बघताय तुम्ही आज पंढरपूरचे कॉन्क्रीट रस्ते वगैरे, पंढरपूरला शहरासाठी एक विशिष्ट योजनासुद्धा महाराष्ट्र शासनाने मंजूर केलेली आहे. आता आमचे पत्रकार म्हणले यात्रा अनुदान आता 50 कोटी रुपयेसुद्धा मागणीचा प्रस्ताव गेलेला आहे, नगरपालिकेने केलेला आहे की बाबा आम्हाला वाढवून द्या म्हणून. आपण बघतो की आपल्या शहरालगत कितीतरी गावं आहेत, आता बार्शी आहे, माढा आहे, सांगोला आहे, मंगळ, पण पंढरपूरचा पाणीपुरवठा कधीही परिचारकांच्या ताब्यात असल्यामुळे बंद होऊ दिला नाही. बघताय तुम्ही आज जवळजवळ 16-17 पाण्याच्या टाक्या झालेल्या आहेत. आणि आपण अशी यंत्रणा केली पुढच्या 25 वर्षाची लोकसंख्या गृहीत
विकासाच्या दिशेने वाटचाल सुरू होते. दोन्ही आमदारांचं किंवा उपस्थित आमदारांचं अज्ञान तिथं बाहेर पडलंय.
अगदी.
शहराच्या अनुषंगाने संबंधित आमदारांना काय आवाहन कराल?
आम्ही आव्हान एवढंच करणार आहे की तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोला, परिचारकाचा द्वेष, वैयक्तिक द्वेष ठेवू नका, विकासाच्या मुद्द्यावर बोला, तुम्हाला विकासाची उत्तर आम्ही तसेच्या तसे देऊ.
सर,
जाता येत नाही.
कुठेतरी दबाव होता.
दम देऊन बोलवलं त्यांना.
आता कसं असतं, आता सध्या नगरपालिका अस्तित्वात नसल्यामुळं प्रांत अध्यक्ष असतील. मग आमदारांनी जर प्रांताला जर तुम्ही टार्गेट केलं असेल, आम्हाला तिथं अधिकारी हजर राहायलाच पाहिजे म्हटलं तर प्रांत त्यांना आदेश काढतात, जावा तुम्ही मिळून. आता तिथं प्रश्न ही बी मांडला होता की मंदिर समितीचे अधिकारी नाही, मग मंदिर समितीचा कारभार काय ते असं नाही, लोक भाविकासाठी ते दर्शनाला येतात आणि त्या मंदिराची जी काय रोजची जे दैनंदिनी आहे त्यासाठी ते अधिकारी असतात. ते काय सार्वजनिक ठिकाणी येऊन तुम्हाला उत्तर देणारे नाहीत. ते वैयक्तिक तुम्ही काय करायला की प्रचारकांच्या ज्या ज्या संस्था ताब्यात आहेत त्याचा द्वेष करून तुम्ही एक कावीळ झालेल्या माणसाला जग पिवळं दिसतं तसं त्यांची नजर बदललेली आहे. कारण पंढरपूरच्या राजकारणाला बघितले गेले 30-40 वर्ष औदुंबर अण्णा पाटील असतील, मोठे मालक परिचारक साहेब असतील, कधीही वैयक्तिक टीका केली नाही. विकासाच्या मुद्द्यावर बोलत होते, स्टेजवर बोलत होते एकमेकाला, पण वैयक्तिक नाही आहे. आज कसं झालं की ही द्वेष फक्त परिचारक साहेब जे आमचे ब्राह्मण आहेत म्हणून त्यांना टार्गेट केलं जातं. अगदी माझा आरोप आहे, असा ते कुणी करू नये, कारण त्यांच्या मागं आमची मोठी फौज आहे. जर ते उद्या त्यांनी तसे उत्तर विचारायला लागले तर तसे जसं आता बाईंनी सांगितलं त्याप्रमाणे उत्तरे देऊ.
मुळामध्ये आमसभा ही ग्रामीण भागातल्या लोकांचे प्रश्न सोडवण्याकरता होती. निश्चितपणे त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना तुम्ही बोलवायला पाहिजे होतं, त्यांच्याकडनं ग्रामीण भागाचा आढावा घ्यायला पाहिजे होता. परंतु त्या ठिकाणी ज्या पाटबंधारे खात्याच्या महिला अधिकारी असतील किंवा इतर अधिकारी असतील तर त्यांच्याशी बोलताना तुमची भाषा योग्य नव्हती. ती महिला त्या दिवशी पाटबंधारे खात्याच्या ज्या महिला होत्या, अधिकारी होत्या, त्या दिवसभर होत्या तिथं आणि त्यांना तुम्ही 12 तास थांबून रडवलं. अहो ती महिला आहे, तुमच्या घरातली कामवाली नाही आहे. आज ती MPSCची परीक्षा देऊन त्या संविधानिक पदावरती गेलेली आहे. त्यामुळे तिच्या महिला अधिकाऱ्यांशी कुठलीही असू दे, पंढरपुरातली कुठलीही महिला अधिकारी असू दे, तिच्याशी बोलताना तुम्ही मर्यादाच पाळली पाहिजे. त्या दिवशी ज्या महिलेचा त्यांनी अपमान केलेला आहे त्यासाठी मी राज्य महिला आयोगाकडे तक्रार करून ह्या दोघांची आमदारकी रद्द करणार आहे.
तुम्ही तरुण पिढीला कसं म्हणजे तरुण पिढीच्या डोक्यामध्ये कसा परिचारकाबद्दल राग निर्माण करता येईल असं हे द्वेष हे लोक पसरवत आहेत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.